नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजचं पॉडकास्ट हे थोडं मिक्स पॉडकास्ट असणार आहे. आपली मावशी राणी बडी सयानी आणि तिची दुसरी अतिसयानी मैत्रीण या दोघींवर. म्हणजे परवा मी एक कम्युनिटी टाकली होती, जर तुमच्यापैकी काही लोकांनी पाहिली असेल तर त्यांना माहिती असेल. दोन दिवसापूर्वी मला एक कॉमेंट आली होती की बघ वा ताई, त्या हंड्रेड पर्सेंट गढूळ रिॲक्शनने काय reaction दिलं आहे बघ जाऊन, एकदम सॉलिड आज ती खरं बोलली आहे वगैरे. तिचं नाव बघितल्यावरच म्हणजे माझी सटकली, आता माझी सटकली. जी बाई इतकी नखशिखांत गढूळ आहे, डुचमळलेली बुचकळलेली आहे, ते कसलं काय, ती कधीच प्युअर नाही होऊ शकत. गाढवाने गाईची कातडी पांघरली म्हणून गाढवाची गाय होत नसते. गाढव गाढवच राहणार, हेच आवाज करत राहणार. इतकी खोटी आणि नाटकी बाई आहे. आणि मला आश्चर्य वाटतं प्रेक्षकांचं किंवा जे व्ह्युअर्स आहेत त्यांचं, की त्यांना इतकं कसं काय नाही स समजत की ही बाई एकदा एक बोलते, दुसऱ्यांदा दुसरं बोलते, त्याच्यानंतर एकदा ज्या गोष्टीला सपोर्ट करते नंतर त्याच्या अगेन्स्ट बोलते अचानक, आणि अचानकच परत त्या गोष्टीसाठी सपोर्ट करायला लागते. हिचं काही धड नाही आहे. ही कुठलंही काम आपल्या डोक्याने आपली बुद्धी वापरून करत नाही. हिचं फक्त एकच ध्येय आहे, जिथे मिळतं ना माल तिकडे ही जाते. कोणाचीही सगी असू शकत नाही. ज्या बाईने आपल्या सख्ख्या मैत्रिणीला सोडलं नाही, तिचं पण ॲडव्हान्टेज घेण्याचा, म्हणजे तिची जी सिच्युएशन आहे त्या सिच्युएशनचा ॲडव्हान्टेज घेण्याचा प्रयत्न केला तर बाकीच्यांची ती काय होणार. जेव्हा हिला त्या मैत्रिणीकडनं अपेक्षित फुटेज मिळालं नाही, जेव्हा तिचं चॅनल उडालं, त्या मैत्रिणीचं मोठ्या बिग यूट्यूबर अक्काबाय त्यांचं चॅनल उडालं, त्याच्यानंतर जेव्हा त्यांनी काही लोकांचे आभार मानले, त्यांना सपोर्ट केला वगैरे त्यासाठी, आणि काही लोकांना त्यांनी म्हणजे दा सांगितलं की ह्या लोकांनी असं केलं माझ्यासाठी, ह्यांना मी कॉन्टॅक्ट केलं, त्यांना मी कॉन्टॅक्ट केलं, पण त्याच्यामध्ये हिचं नाव कुठेच आलं नाही. ते हिला कुठेतरी पोटात असं दुखलं, अरे यार मी तर हिच्यासाठी एवढं दिवस रात्र धडपडत होती, इतकं हिच्या सतत कॉन्टॅक्टमध्ये, म्हणजे हिच्या सांगण्याप्रमाणे, आता किती खरं किती खोटं ते त्यांचं त्यांना माहिती, पण हिने माझं नावच नाही घेतलं, हिने मला धन्यवाद नाही म्हटलं. अरे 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 शी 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 शी, काय ना बघितलं, हे असं असतं.
गरज सरो वैद्य मरो. अरे जशाच तसे जशाच तसे. हे तर बोललं ना की मला ते चॅनलचं नावच आठवतं की ते कुठलं ते काढलं होतं ना आमच्या अगेन्स्ट आणि काहीतरी फालतू व्हिडिओ बनवत होते त्याच्यावर. ते हिचंच काम असणार, म्हणूनच हिला ना सारखं जशाच तसे मिळतं. म्हणून तुला तिने काही भावच दिला नाही. हिला कोणी भाव नाही दिला की ही स्वतःच येते भाव गोळा करायला. स्वतःच्याच चॅनलवर स्वतःचंच गुणगान गाणारं एक पॉडकास्ट किंवा एक काय ते व्हिडिओ ह्यांचं ते बनवून टाकते. त्याच्यामध्ये तो व्हिडिओ बघून तर मला इतकं हसायला आलं, इतकं हसायला येत होतं, बापरे. मला काय कळतच नव्हतं की चॅनल गेले की आणि काय गेलंय, ती व्यक्तीच गेली आहे. काय सांत्वन आणि काय म्हणजे मी त्यांच्या आईवडिलांना भेटून आली, आता त्यांना माझी गरज आहे, त्यांना भेटायला पाहिजे, त्यांना जाऊन आता मी थोड्या वेळाने जाऊन परत भेटून येईन, मग त्यांच्याशी ते एकटे असतील, त्यांच्या डोक्यात काय विचार येत असतील वगैरे. अरे काय म्हणजे ठीक आहे, मी मान्य करते की हे खूप दर्दनाक गोष्ट आहे आणि खूप अत्यंत वाईट आणि खूप जे झालं ते चांगलं नाही झालं. म्हणजे काही असो, खूप कोणाची तरी खूप मेहनत असते, भलेही त्या व्यक्तीशी माझं काही घेणं देणं नाही आहे पर्सनल लेवलवर, बट ॲज अ क्रिएटर म्हणून मी समजू शकते. कारण माझंही एकदा चॅनल उडालेलं तर तेव्हा काय असतं आणि काय ते दुःख असतं आणि काय ते टेन्शन असतं, आपण काय कुठल्या दिव्यातनं जावं लागतं हे मी नक्कीच समजू शकते. आणि माझं तर तेव्हा अगदीच छोटं चॅनल होतं, मॉनिटाईज पण नव्हतं झालं, हजार सबस्क्रायबर पण नव्हते, पण तरीही कुठेतरी माझं नाव होत होतं, थोडं चार लोकं ओळखायला लागली होती, थोडं चॅनल पिकअप घेत होतं आणि तेव्हाच असं झालं तर तो पण माझ्यासाठी धक्का होता. भलेही ते काय पंधरा वीस व्हिडिओ मी तेव्हा टाकले होते, I think तीस व्हिडिओ टाकले होते आणि तीस व्हिडिओ असतानाच ते चॅनल उडालं, तरी पण ते खूप दर्दनाक होतं आणि खूपच ब तीस व्हिडिओसाठी पण आपण खूप प्रचंड मेहनत घेतलेली असते ना, तर कोणाचं इतकं मोठं चॅनल झालं जाणं हे नक्कीच खूप वेदनादायी आहे, ते मी समजू शकते. पण हिचं काय आहे, बेगानी शादी में येडी पागल दिवानी, आणि आई वडील काय आणि काय काय, आणि मेन म्हणजे जी बोलण्याची स्टाईल आहे, जी भाषा आणि जे काही वाक्यरचना यांनी केली ना, ते तर असं वाटत होतं की बाबा कोणाचं तरी कोणतरी गचकलं आहे आणि बस त्यांना हाक मारायला आणि त्यांचं सांत्वन करायला आणि त्यांना शांत करायला ही सारखी सारखी जाते जेवण घेऊन. काय गं बाई, शी, काय कसली आहे रे, बरोबर येडीबाईची मैत्रीण शोभते. आजच हिचा व्हिडिओ समोर आला आणि त्याच्यामध्ये हिने सांगितलं की मला असं प्रायव्हसी आली आणि मग मी असं प्रायव्हसी कोणावर टाकतात तुम्हाला माहिती आहे का, या त्या, आणि ते सगळं तिने एक्सप्लेन केलं की असं पब्लिक जर तुम्ही करता तर मग त्याच्यावर तुम्ही कसं काय प्रायव्हसी कंप्लेंट टाकू शकता आणि मला माहीतच नव्हतं, नाहीतर मी डिलीटच केला नसता. एकतर आहे ना, तुला कुठला व्हिडिओ डिलीट करण्यासाठी कोणी प्रायव्हसी टाकायची गरज नाही आहे.
तू ना तुझ्या कर्माने पण बऱ्याच वेळा व्हिडिओ डिलीट केलेस. तेच म्हणते ना, डोकं न वापरता आधी व्हिडिओ बनवायचे आणि मग अंगाशी आलं की डिलीट करायचे. का नाही केलास तू मोहिनी शेणॉयवर बनवलेला व्हिडिओ डिलीट? का नाही, का केलास? त्याच्यानंतर त्या आपल्या ताई आहेत, मंच चालवतात, सखी मंच, त्यांच्या ग्रुपमधल्या कोणतरी ताई आहेत, त्यांच्या मॉडरेटर आहेत वाटतं त्या, तर त्यांच्याबद्दल वाटेल ते बोललेलीस रात्रीचं, अचानक काय झालेलं काय माहिती, एकदम फुल होतीस वाटतं, पाणीच पित होतीस की आणि काय, म्हणजे मला अजूनही ते दृश्य डोळ्यासमोर दिसतं. काय अवतार आणि काय भाषा आणि काय बोलत होती, बाप रे. आणि असं पहिला व्हिडिओ नाही, असं बऱ्याच वेळेला हिने असे कांड केलेत. तर तू ना अशा गोष्टी करतेस आणि नंतर तू डिलीट करून टाकतेस. तर तू मोठ्या मोठ्या गप्पा करूच नको, गोष्टी सांगूच नको की माझ्यावर प्रायव्हसी टाकली म्हणून आणि मी ना असं तोंड दाखवून बोलते, तोंड लपवून नाही बोलत. हां, आणि ह्याच्यावरून एक आठवलं, आता मध्यंतरी अजून एक तू व्हिडिओ टाकला होतास अराउंड दोन महिन्याआधी की काय असतं reaction आणि रोस्टिंग, कसं कशाला म्हणतात आणि जे आम्ही करतो ते चुकीचं आहे आणि कसं तोंड दाखवून बोलायचं, तोंड लपवून नाही बोलायचं आणि लोकांची तोंडं पण वापरायची, असं लोकांची असं वेडीवाकडी नाही करायची. अगं बाई तू वापर वापर हा वापर, तुझ्यासारखी घाणेरडी सवय नाही. ते कळलाच तुझ्या कमेंट सेक्शनमध्ये त्या एका ताईंनी लिहिलंय की त्यांच्याकडे सगळे पुरावे आहेत की तू कसं काय काय घेऊन आणि काय करून तू कोणाला रोस्ट करते आणि काय मिळालं की नाही करत आणि काय नाही मिळालं की करते. ते सगळं आम्हाला आम्हाला तर पहिल्यापासूनच माहिती आहे तुझी मिली भगत आणि तुमचे ते ट्रिप्स कशा स्पॉन्सर होतात आणि कोण कोणाला, आणि तुझी जी सख्खी जीवश्च कंठश्च मैत्रीण आहे तिला पण कुठून कुठून म्हणजे नवरा बाबा तुझा तिकीटं काढून देतो. हे तर तुम्ही स्वतःच सांगितलं आहे ना की हिने ना माझ्यासाठी बुक केलं आणि मी ना हिच्यासाठी ट्रिप प्लॅन केली आणि मी ना हिच्यासाठी तिकीटं काढून दिली. तर हे सगळं तुमचं चालतं आणि देवाणघेवाण होते आणि मग त्यानुसार ठरतं की कोणावर reaction द्यायचं आणि कोणावर नाही. तर तेच आहे, असू दे, सत्य कधी ना कधीतरी बाहेर येतच. <laughs> झुटे का मुँह काला, सच्चाई का बोलबाला. आणि काय म्हणे, तोंड दाखवून बोलायला हिंमत लागते आणि तोंड दाखवून बोलते म्हणजे मी हिंमतीचं काम करते आणि हे लोक तोंड नाही बाई, तू आम्हाला किती उकसव, आम्ही काय आमचं तोंड बिन दाखवणार नाही, ते आमची मर्जी, तू काहीही बोल, आम्हाला काही फरक पडत नाही. काही लोकांना त्यांची शकलच अशी असते की त्यांनी ती कितीही दाखवली, कितीही मेकअप केला, कितीही साव बनण्याचा प्रयत्न केला आणि काय अगदी साड्या बिड्या आणि काय एकदम संस्कारी बनून बसले ना, तरीही जे खरं आहे ते कळतंच लोकांना वागण्यातनं.
नाही, शकलच अशी असते ना की ती शकलचं काय नाही करू शकत ना. आता हा देवाने अशी शकलच दिली आहे तर काय करणार, ते शकलवरच कळतं. छुपाए नहीं छुपता ये वो राज है. कांडच असे करून ठेवलेत. तेच मगाशी बोलली ना, गाढवाने गाय बनण्याचा प्रयत्न केला तरी गाढव काय गाय बनत नसतं. जसं कावळा मोर बनू शकत नाही ना, कावळा कावळाच राहतो. त्याला कशात अगदी पंख लावले मोरासारखे तरी कावळा तोंड उघडल्यावर काव काव हेच बोलणार. हा, तर मी म्हणत होती का ते reaction रोस्टिंग कशाला म्हणतात वगैरे, तो व्हिडिओ पण गायब करून टाकला त्यांनी. का हो ताई? कारण आता हे व्हिडिओ काढायचे होते ना, आता तुम्ही अग्री केलं आहे, कारण त्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही वेगळीच reaction रोस्टिंगची आपल्या सोयीनुसार व्याख्या सांगितली होती. त्याच्या आधी पण एक व्हिडिओ जागे व्हा जागे व्हा करत होते, तो आहे अजून तर सगळ्यांना की तुम्ही गप्प का, जागे व्हा जागे व्हा. आणि आता अचानक ताई पलटल्या. जेव्हा आता यांना trending टॉपिक उक उचलायचा होता ना, बोंबलीचा उचलायचा होता, टिंडेचा उचलायचा होता, तर आता ताई एकदम अचानक उगवल्या. पण आता त्यांच्या ब विरुद्ध बोलणं किंवा त्यांच्याबद्दल आता रोस्ट करणं वगैरे तर मग त्यांच्या अंगाशी येऊ शकतं, कारण लोकं म्हणतील की अरे त्या दिवशी तर तुम्ही असं बोलत होतात आणि आता काय पलटी, म्हणून मग ते कन्व्हिनियंटली डिलीट केले व्हिडिओ. आणि आता ताई प्रवचन देत आहेत की कसं काय तुम्ही पब्लिक केलं तर लोकं बोलू शकतात आणि reaction रोस्टिंग ही कॅटेगरी आहे आणि असं आहे तसं आहे. आणि आता एकदम ताई reaction रोस्टिंग तर त्यांना एकदम कळवळा आला आहे आता, म्हणजे एकदम हां आता ही कॅटेगरी आहे, कारण मला करायचं आहे ना, reaction द्यायचं आहे, मला रोस्ट करायचं आहे, त्याच्यामुळे मग आता माझ्या सोयीनुसार कॅटेगरी आहे आणि बोलू शकतो वगैरे असं ताई बोलू शकतात. पण आम्ही बोललो ना की मग ताईंची मतं बदलतात. मग ताई म्हणतात की नाही नाही असं नाही आहे, असं तुम्ही नाही बोलू शकत, हे असं अलाउड नाही आहे. म्हणजे तुम्ही तुम्ही ठरवणार का, तुम्ही चालवता यूट्यूब? आणि एकाच व्हिडिओमध्ये काय बोलता तुम्ही? एकदा तर तुम्ही म्हणता की माझ्या मोठ्या मोठ्या ओळखी आहेत, आम्हाला आमच्याकडे एक टेक्निकल माणूस आहे जो आम्हाला सगळं काही सांगतो काय करायचं काय नाही करायचं. अरे मग त्या टेक्निकल माणसाने तुम्हाला असा कसा सल्ला दिला की ते व्हिडिओ डिलीट करून टाका म्हणून? जर त्याला एवढं टेक्निकल नॉलेज आहे तर त्याने सांगायला पाहिजे ना तुम्हाला, करेक्ट सल्ला दिला पाहिजे की बाबा प्रायव्हसी म्हणजे हे असं असतं, तर तू काउंटर करू शकते. हा सल्ला आम्ही आमच्या मावशीला पण दिला होता. इतकं म्हणजे मावशी आम्हाला असं असं एवढं त्रास देते, एवढं पिडते, तरी पण आम्ही मावशीला ती आयडिया दिली होती. ह्याला म्हणतात मनाने निर्मळ असणं.
म्हणजे उगाचच कोणाचं काय पण असं चुकीचं किंवा उगाचच कोणाला काहीतरी फालतू किंवा अडकवायचं उगाचच नाही करायचं. कारण काय असतं ना, मी एका गोष्टीला मानते की भले चार चौघांना तुम्ही दाखवत असाल, कितीही दाखवत असाल की मी खूप चांगली आहे, मी अ-, अजिबात असं काहीही करत नाही, पण मनात तुम्हाला कुठेतरी माहिती असतं ना की तुम्ही काय केलंय काय नाही केलं. जगाला तुम्ही फसवू शकता पण स्वतःला नाही फसवू शकत ना. तर नेहमी ती गोष्ट लक्षात ठेवावी माणसाने. मी कर्माचे दिंडोरे पिटत नाही की कर्मा कर्मा कर्मा, पण मी कुठेतरी घाबरते. मी मनात ह्या गोष्टी माझ्या आहेत की भलेही मी जर कोणाचं काही वाईट केलं ना, इंटेन्शनली काही नसताना उगाचच कोणाला तरी त्रास दिला ना विनाकारण, तर ते माझ्याकडे परत येणार. त्याच्यामुळे ह्या गोष्टीची काळजी घेऊनच मी गोष्टी करत असते. आता राहिला प्रश्न रोस्टिंग reaction देण्याचा, तर ते तुम्ही म्हणाल की आता मग तू आमच्याबद्दल बोलते, आम्हाला आमच्या ह्याच्यावरती reaction देते, वाईट बोलते, तर ते का ते नाही वाटत का? नाही, ते नाही, तसं नाही म्हणत आहे मी. कारण का ते जे आहे, जे चूक आहे तेच मी सांगते, जे चूक आहे ते चूक आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मला भीती नाही वाटत की माझा कर्मा मला बॅकफायर करेल वगैरे. बट असं म्हणजे हे फालतू असे आतले खेळ क-, खेळणं, सूडबुद्धीचे खेळ करणं, ही जी कामं आहेत ना, ही नक्कीच अंगाशी येतात. आणि त्यामुळे त्या गोष्टी करताना दहा वेळा विचार करा. आता तू एवढा व्हिडिओ बनवलास की काय हे लोकं ट्रोल होतात, ते पण तू बेहते गंगे में हात धोले रीती ना, ते तर तू धुवूनच घेतलंस की बाबा ह्यांच्यावर व्ह्यूज येत आहेत आता, हे trending मध्ये आहेत, म्हणून पटापट आपण पण ह्यांच्यावरती व्हिडिओ बनवून घेऊया. मग तुझी खासम खास मैत्रीण जिचा जिक्र आज तुझ्या, अ, ह्याच्यामध्ये झालाय कमेंट बॉक्समध्ये, डायरेक्ट नाही झाला पण इनडायरेक्टली आम्ही समजून गेलो आणि आम्ही हे पण समजून गेलो की कोणाचं कोणाबरोबर फाटलंय. आणि म्हणूनच, म्हणूनच आता गपचूप गपचूप असतात वाटतं मावसाबाई. तिच्याबद्दल का नाही बोललीस का तू? ती काय वेगळं करते? मी त्या दिवशी पण कम्युनिटीमध्ये लिहिलं होतं, प्रमोशन क्वीन काय वेगळं करते. आजकाल तर तुम्ही तिचे व्हिडिओ बघाल तर नुसतं आणि नुसतं प्रमोशन, काही अर्थच नाही त्याला. अर्धा व्हिडिओ तर प्रमोशन करते आणि त्याच्यानंतर पाच सहा मिनटं काहीतरी घरची साफसफाई, आज बेडच साफ करायला काढला, आज वरचं कपाटच साफ करायला काढला, आज किचनच साफ करते, नाही तर कुठली तरी जुनी भांडी, मी हे कसं आवरते, मी हे कसं सावरते, तेच दाखवते. बास, संपलेलं आहे कंटेंट. आणि त्या प्रमोशनसाठी कुठून कुठून काय काय कुठले कुठले विषय काढते. अचानकच काहीतरी तिला मध्येच, अ, लॉकडाऊनचे दिवस आठवतात आणि मग तेव्हा कसं काय अर्वाचीनराव कॉफी प्यायचे, आणि मग ती कुठली मावशीच्या भाषेत डलगोना, डलगोना कॉफी होती, डलगोना नाही ग मावशी, डालगोना म्हणतात तिला.
हां, तर ती कॉफी आणि ती कडू नसते, कोण बोललं बिटर, कडू पण नाही, बिटर बिटर लागायची. अरे भाई मारो म्हणजे मारो भगवान. मग तेव्हा असं वाटायचं की माझ्याकडे ना कॉफी मशीन पाहिजे होतं, पण आता आहे माझ्याकडे, तर आता मी ना ह्याच्यात कॉफी बनवते. नाहीतर त्या मुलाच्या नावावर काही खपवते की त्याला ना कधी कधी खावंसं वाटतं तर कधी प्यावंसं वाटतं. आज त्याला प्यावंसंच वाटतंय, त्याला खरंच प्यावंसं वाटतंय की तुला वाटतंय की त्याला आज प्यावंसं वाटतंय म्हणून मग आज काहीतरी करूया आपण. म्हणजे ते खरं तुला पण वाटत नसतं, पण ते हगारोला वाटत असतं. हगारोचं आज प्रमोशन गेलं पाहिजे ना, म्हणून मग कधी सासऱ्यांना वाटतं, कधी मुलाला वाटतं, मग कधी कुठलं ज्यूस बनवा, कधी कुठलं दूध बनवा, असं मग ते हगारो दाखवायचं असतं काहीही करून, कसंही ते हगारो दिसलं पाहिजे. आजकाल म्हणजे यांच्या मुलांच्या, नवऱ्याचे आणि सासऱ्यांचे, म्हणजे जे घरातल्यांचे एकूणच सगळ्यांचे जिभेचे चोचले फार वाढलेले आहेत. काय काय म्हणजे वाटायला लागलं आहे त्यांना आज हे ते, आणि स्पेशली अशा गोष्टी त्यांना खाव्या प्याव्याशा वाटतात ज्याचे हगारोचे प्रॉडक्ट्स अवेलेबल आहे. समज रे मंडळी, समज रे. त्या दिवशी तर मावशी सांगत होती की माझ्या मुलाचं आता टीनेज जवळ येत आहे, तर त्याला मूड स्विंग्स होतात, त्याला काही गोष्टी कराव्याशा वाटतात, काही गोष्टी खाव्याशा वाटतात. आणि नंतर आत्ता बड्डे झाला तर म्हणाली नऊ संपून दहावं लागलं त्याला, म्हणजे तो नऊ वर्षाचा होता. टीनेज म्हणजे काय असतं मावसे तुला माहिती आहे का? हां, अजून तीन वर्ष आहेत टीनेजसाठी. काय आत्तापासूनच त्याला काय टीनेज टीनेज चालू झालं? म्हणजे ते हगारोचे प्रोडक्ट्स विकायला ना ही बाई त्याला अकाली टीनेजर करून टाकेल. स्वतः तर अकाली झालीच आहे काय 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 काय, म्हणजे आधी एकदा सांगून मोकळी झाली आहे ना की म्हणजे तरुणपणीच्या चुका, म्हणजे ती लवकर तरुण म्हणजे तिला कंट्रोल नाही नव्हती होत ना. जवानी तेरी आ फट गाणं आहे हो, गाणं तुम्हाला आवडतं ना मी गाणं म्हटलेलं, म्हणून मी गाणं म्हटलं, काही वेगळा अर्थ काढू नका. म्हणजे तसं म्हणजे कुठे पण आता त्या बिचाऱ्या त्या मुलाला जे टीनेजच्या क्लोज पण नाही आहे त्याला टीनेजर टीनेजर करून बोंबा बोंब करते नुसती. मला वाटलं बाबा काहीतरी बारा बिरा वर्षाचा झाला असेल आता, हार्डली आता म्हणजे ह्या वर्षी ह्या वर्षामध्ये वर्षभरामध्ये होईल टीनेजर. ऐकते तर काय अजून नऊच वर्षाचा आहे आणि हिचं काय भलतंच असली ही. पण हिच्यामध्ये गडुळाला काही चुकीचं वाटत नाही, ही जे करते ते एकदम मस्त. मावशी एकदम उन्नतीकडे चालली आहे, प्रगतीकडे चालली आहे, म्हणजे तिचं चांगलं आहे, ती जे करते ते चांगलं आहे. बाकी तुम्ही असं घरात जे करताय ते बरोबर नाही. तुमचं तिने केलं तरी चालेल, ते चार बाय चार आणि दहा बाय दहामध्ये एक वेगळं काहीतरी आहे तिचं, ती वेगळी आहे गॉंगॉंगच्या दुनियेतली, ती एक्सक्लुझिव्हली म्हणजे तिला बाहेर काढली आहे. आणि हे लोक जे करतायत ह्यांना मी बोलणार, दिस is not fair. हा, म्हणजे जर तू सगळ्यांसाठी समान आहे, जर ते धुणी भांडीवाले आहेत तर ही पण, ही तर मुखिया आहे धुणी भांडी संघटनेची, ही काय वेगळं करत असते, साईडला कॅमेरा लावून इकडे आपली कामच करत असते आणि नंतर व्हॉइस ओव्हर करायचा. मावशीचं ना सगळंच हटके असतं. काय तर म्हणे माझं सीझर झाला ना, सीझरला डोळ्याला पट्टी बांधतात आणि आपल्याला सगळं कळत असतं, स्टिचेस वगैरे घालतायत ते. अरे कुठलं सीझर, कोण बाबा तुझे डॉक्टर? ही पण एक आता ना हळूहळू गॉंगॉंगच्या दुनियेची मेंबर होत चालली आहे. काय डोळ्याला पट्टी बांधतात सीझरला? कुठलं कुठे बाबा हे आता बोललं ना तर मग परत ते युनिव्हर्सिटीचं कसं एकदम हे केलेलं, उगाचच आम्ही काय बोललो नव्हतो तरी पण स्वतःचे सगळे सर्टिफिकेट आणि हे ते काढून बसलेली, तसं आता ह्याच्यावर पण बोलेल. पण खरंच सांगा मंडळी, कुठल्या सीझरमध्ये बाबा डोळ्यांना पट्टी बांधली आहे आणि डोळ्यांना पट्टी बांधून हिला स्टिचेस वगैरे सगळं घालत होते ते कळत होतं, कसं कळणार? आणि तू ॲट the same time हे पण बोलते की खाली नम केलेलं असतं, भूल दिलेली असते, मग ती भूल बरोबर दिली नव्हती वाटतं तुला, कारण स्टिचेस घालतायत वगैरे ते तेव्हाच कळतं जेव्हा तुमचे डोळे उघडे असतात. आता जसं की माझ्या डिलिव्हरीच्या वेळेला माझं पण सीझर झालं आहे, तर आता पहिल्यासारखं काय फुल बेशुद्ध करत नाही, पार्शली म्हणजे कमरेच्या वरचा भाग हा आपण शुद्धीत असतो, आपल्याला सगळं दिसत असतं. आणि असं एक मोठं असं ना असं एक असं कापडसारखं असं पडदासारखं असं असतं, तर आपल्याला आपला खालचा म्हणजे जे पोटाच्या खालचा कमरे खालचा भाग क्लिअरली दिसत नाही, कारण का आपलं डोकं पण असं फ्लॅट असतं ना, तर आपण असं वाकून असं बघू शकत नाही काय चाललंय. पण ते असं स्टिचेस घालत असतात किंवा असं काय साहित्य हातात घेत असतात तेव्हा ते आपल्याला थोडंसं असं दिसतं की बाबा आता डॉक्टरांच्या हातात कातर आहे किंवा कुठलं दुसरं हे आहे, टूल आहे, आणि किंवा असं ते असं हात वर करताय तर त्याच्यामध्ये हातात काय आहे, त्यांच्या ग्लव्जला किती लक रक्त लागलं आहे वगैरे, त्या सगळ्या गोष्टी थोडंफार दिसत असतं. पण नम केलं म्हटल्यावर ते नम ना, म्हणजे तो ॲनेस्थेसिस्ट काय येडाबिडा आहे की काय आहे, की कुठला ॲनेस्थेसिस्ट आहे की ज्याला ज्याने तुला नम केलं आहे आणि तरी तुला कळतंय की स्टिचेस वगैरे घालतायत डोळ्याला पट्टी बांधलेली असताना. कुछ तो गडबड आहे बॉस मेजर. म्हणजे बरं झालं तू जगली वाचलीस तेवढ्या ह्याच्यातनं पण, म्हणजे दिव्य आहे की तुला स्टिचेस घालताना कळत होते. म्हणजे म्हणजे डोळ्याला पट्टी बांधलेली असताना सेन्स होत होतं, म्हणजे ॲनेस्थेशिया चुकला होता बाबा. मावशी लय भारी डेंजर, हा डेंजर वाटायला आहे मला. आणि परत ती बदलापूरची घटना झाली, त्याच्यावरती हिने अक्कल पाजळलीच आपले. म्हणजे ठीक आहे, ते तिची मतं आहे, तिने जे काही तिला पण लोकं म्हणतात की ताई सांग ना तुझं काय मत आहे मत आहे म्हणून तिने आपलं मत दिलं, ती गोष्ट वेगळी. पण त्याच्यामध्ये पण काय ना काहीतरी एक्स्ट्राचं बोलायच्या चक्करमध्ये काही बोलते. बोलते काही लोकांना ना मजा येते अशा सगळ्या घ घटना झाल्या किंवा कोणाच्या बाबतीत काही घडलं की त्यांना मजा येते आणि मग ना त्या लोकांच्या बाबतीत असं घडायला पाहिजे, म्हणजे त्या लोकांच्या बाबतीत घडलं ना तेव्हा त्यांना कळेल. अगं बाई तू काय बोलते, तुला काय कळतंय का मूर्ख बाई? कोणाला मजा येते, कोणाला काय बोलायचं काय आहे तुला? अशा घटना बघताना किंवा असं काही कोणाच्या बाबतीत काही वाईट झालं तर कुठल्या लोकांना मजा येते, मग त्यांच्याबरोबर झालं पाहिजे वगैरे, तुला काय कळतं का? एका बाजूला तू हे बोलते की हे झालंय ते खूप भयंकर आहे आणि हे कोणाच्या बाबतीत होऊ नये, आणि ॲट the same time तू हे पण म्हणते की जे लोकं मजा घेतात ना त्यांच्या बाबतीत असं झालं पाहिजे. कोण लोकं मजा घेतात असे कुठले बाबा, असं त्यांना चापकाचे फटके दिले पाहिजेत. मग तुला ना ते बरोबर येडी बाई, ते कॅरेक्टर तुलाच बघून जन्माला आलंय. आणि अजून एका मंडळी, अजून एक म्हणजे मी हे नोटीस केलंय, जेव्हा जेव्हा मावसाबाई गायब असते तेव्हा तेव्हा योद्धा गायब असतो. आता योद्धा लगेच उद्या येईल माझ्यावर व्हिडिओ घेऊन की असं काही नाही आहे, असं वाटतं या ताईंना, पण असा तुम्ही माझा शोध घ्या असं तसं. मी हे जस्ट ऑब्झर्वेशन सांगते, ऑब्झर्वेशन सांगायला काय जाते, मी काही क्लेम नाही करत आहे. तर योद्धा गायब असतो, ओके. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा मावशीची भाची येते खासम खास, तेव्हा तेव्हा मावशी तिला काही ना काही कारण काढून थांबवून घेते. आता स्त्री टू म्हणजेच सरकटे का आतंक, असं मावशीच्या शब्दात आतंक नाही आतंक, नीट लक्षात घ्या मंडळी, असंच बोलायचं. तर ते पिक्चर ऑलरेडी मावशीने बघितला होता, पण त्याचं कारण सांगून परत इकडे परत बघायला गेले आणि एक दिवस तिला थांबवून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी योद्धाचा व्हिडिओ आला. समज रे मंडळी, समज रे ना, माझी मंडळी आहेच तेवढी हुशार. अगेन योद्धा, तुला मी काही असं हे नाही करत आहे किंवा तुझा शोध बीत घेत फिरत नाही आहे. जे मला असं वाटलं तेच मी आपलं सांगितलं, जे मला थोडंसं नोटीस झालं ते मी शेअर केलं. असं काय तेच असेल अशी काही माझी गॅरंटी नाही. जसं तू कसं तुला जे स्क्रिप्टमध्ये सांगितलं आहे तेच आणि तितकंच बोलते, परत परत रिपीट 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 त्याच गोष्टी बोलते. कारण तुला काय नीट काय माहिती नाही आहे, काय नाही, अभ्यास अभ्यास तू स्वतः नाही करत ना, ते कोणतरी तुला स्क्रिप्ट देतं आणि ती फक्त तुला बोलायची असते. काय वाटतं मंडळी तुम्हाला माझं असं जे शक आहे त्यामध्ये तुम्हाला काही पॉईंट वाटतोय का, टोक आहे का, तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मावसे बरोबर डोळ्यांना थोडा आराम दे, वेळेवर झोपत जा, रात्री अपरात्री ते असे लोकांना मेल करायची, मेसेज पाठवायची आणि टाईप करायची आणि मग काय काय हे करायची ना झोलझाल, तर त्याच्यामुळे हे तुझं असं झालं आहे ते डोळ्यांचं.
समजलं? ते एडिटिंगमुळे नाही झालंय. रात्री मोबाईल साईडला ठेवून एक तास आधी बाजूला करते आणि झोपते असं बोलून नाही झोपायची ना, खोटं खोटं बोलायची ना, म्हणून असं. आणि ना इथे आता फुल वॉर चाललंय. आता बघूया कोणाकोणाची रियालिटी बाहेर येते. म्हणजे गढूळ गढूळने तर पुन्हा आता सियाप्पे केलेत. आता आता जे लोक आमचा पर्दाफाश करणार होते, आमचं खरं रूप समोर घेऊन येणार होते, त्यांचंच आता खरं रूप समोर येतंय की काय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. याचबरोबर आजचं बातमीपत्रक मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला मजा आली असेल मंडळी. भेटूया आपण उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye bye, मसाला.